तुम्ही तुमच्या बाळाला खरंच स्मार्ट बेबी बनवू शकता का जेव्हा तुम्ही प्रेग्नेंट असतात तेव्हा? कारण मोस्ट ऑफ the peoples यांना असं वाटतं की बाळाचं इंटेलिजंट असणं हे जेनेटिक्सवरती डिपेंड करतं, म्हणजे बाळाचे आई वडील जर हुशार असतील तर बाळही हुशार असणार, हे खरं आहे. पण ॲक्च्युली जेनेटिक्सचा रोल हा बाळाच्या इंटेलिजंट असण्यामध्ये फक्त पन्नास ते ऐंशी टक्के आहे. मग उरलेल्या वीस ते पन्नास टक्क्याबद्दल काय? तर हे तेच बेबी डेव्हलपमेंटचे वीस ते पन्नास टक्के आहे ज्याच्यामध्ये तुम्ही प्रेग्नेंट असताना काय काय गोष्टी करतात, काय काय ॲक्टिव्हिटीज करतात, त्या ॲक्टिव्हिटीजमुळे बाळाची ब्रेन डेव्हलपमेंट कशा प्रकारे इन्फ्लुअन्स होते आणि जी इन्फ्लुअन्स झालेली ब्रेन डेव्हलपमेंट आहे त्यामुळे बाळाच्या जन्मानंतर त्याच्यामध्ये आपल्याला कोणकोणते जीन्स एक्सप्रेस झालेले दिसतात किंवा डॉमिनंट दिसतात हे ठरतं. त्यामुळे जेनेटिक्स मॅटर करतं नो डाऊट, पण फक्त जेनेटिक्सच मॅटर करतं असं अजिबातच नाही. प्रेग्नन्सी हा तो काळ आहे ज्यामध्ये एक आई म्हणून बाळाच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी तुम्हाला पुरेसा वेळ देता येतो. पण त्याआधी मी असं मानते की बाळ गर्भात असल्यापासूनच त्याच्या ब्रेन डेव्हलपमेंटची काळजी करणाऱ्या तुम्ही माता सुपर इंटेलिजंट आहात. त्यामुळे मी DrPoojaGulve Vatsalya Garbhsanskarमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते. चला तर मग समजून घेऊया प्रेग्नन्सीमध्ये बाळाची ब्रेन डेव्हलपमेंट इन्फ्लुअन्स करण्यासाठी तुम्ही नेमकी कोणकोणत्या गोष्टी करू शकता. तुमच्या बाळाचा ब्रेन हा डी एच ए, त्यानंतर ओमेगा थ्री फॅटी ॲसिड यांच्या मदतीने स्वतःला बिल्ड करत असतो. या त्या गोष्टी आहेत ज्या बाळाची नर्वस सिस्टीम, त्याचं व्हिजन, त्याचं स्पीक, न्यूरल कनेक्शन आणि ओव्हरऑल ग्रोथसाठी इम्पॉर्टंट असतात. त्यामुळे साधारणतः वीस आठवड्यांनंतर आईच्या रक्तातील मॅक्झिमम डी एच ए आणि ओमेगा थ्री फॅटी ॲसिड हे फिटसला मिळत असतं आणि प्रेग्नन्सीच्या पूर्ण काळातला हा मॅक्झिमम पीक पिरियड आहे की ज्यावेळेस बाळाची ब्रेन डेव्हलपमेंट फास्ट होत असते. त्यामुळे ज्या बाळांना प्रेग्नन्सी दरम्यान आईकडून maximum omega three fatty acid आणि डी एच ए मिळाला आहे ते बालक बालपणामध्ये प्रॉब्लेम सॉल्व्हिंग स्किल, त्यांची मेमरी, त्यांचं अटेन्शन हे इतर बालकांपेक्षा चांगलं असतं आणि ज्यामुळे बाळामध्ये विचार करण्याची, समजून घेण्याची, तर्क लावण्याची, त्यानंतर समस्या सोडवण्याची आणि निर्णय घेण्याच्या क्षमतेमध्ये वाढ होऊ शकते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे ओमेगा थ्री आपल्याला कोणकोणत्या पदार्थांमधून मिळतं याबद्दल डिटेल माहिती आपण ट्रायमेस्टर वाईज जो डाएटचा व्हिडिओ बनवला आहे त्यामध्ये केलेली आहे. दुसरी आश्चर्यकारक गोष्ट जी बाळाच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी हेल्प करते ती म्हणजे एक्सरसाइज. कोणत्याही माइल्ड टू मॉडरेट एक्सरसाइज ज्या तुम्ही प्रेग्नन्सीच्या काळात करतात त्यामुळे शरीरात असणारा रक्तप्रवाह वाढतो. त्यामुळे साहजिकच प्लासेंटा थ्रू बाळाच्या नाळेतून होणारा ब्लड फ्लो सुद्धा वाढतो आणि बाळाला मिळणाऱ्या ऑक्सिजनचे प्रमाणही वाढते.
आणि ऑक्सिजन हा बाळाच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी एक प्रकारचं इंधन आहे, त्यामुळे त्याचा डायरेक्ट परिणाम बाळाच्या ब्रेन डेव्हलपमेंटवरती होत असतो. त्यामुळे वर्कआउट करणाऱ्या ज्या माता आहेत त्यांच्या बाळाला जन्मानंतर जे बेबी डेव्हलपमेंटचे माइलस्टोन असतात, ज्यामध्ये बाळाचं चालणं असेल, बाळाचं बोलणं असेल, एखाद्या स्पेसिफिक गोष्टीला रिॲक्ट होणं असेल, स्पेसिफिक रिस्पॉन्स देणं असेल, यांच्यामध्ये जास्त कोऑर्डिनेशन दिसून येतं. आता या एक्सरसाइजमध्ये वॉकिंग असू द्या किंवा प्रीनेटल योगा असू द्या किंवा लाईट एकदम हलक्या स्वरूपाची स्ट्रेंथ ट्रेनिंग असू द्या, बाळाचा विचार करून तुम्ही फक्त वीस मिनिटं जरी व्यायाम करत असाल तरी बाळाच्या ब्रेन डेव्हलपमेंटमध्ये ही गोष्ट खूप मोठा डिफरन्स क्रिएट करते. कारण एक्सरसाइज ही फक्त फिटनेसची गोष्ट नाही, तर बाळाच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी केली गेलेली एक ॲक्टिव्हिटी आहे. आता एक सांगू इच्छिते की जर तुम्ही प्रेग्नेंट असाल तर ॲक्च्युली तुमच्या प्रेग्नन्सी मागचं सायन्स काय, तुमच्या बाळाच्या जन्माला येण्यामागचं उद्दिष्ट काय, त्यानंतर आपलं बाळ जन्मानंतर इतर चार बालकांपेक्षा फिजिकली आणि मेंटली कसं मॅच्युअर राहील, त्यासाठी प्रेग्नन्सीमध्येच काय काय प्रयत्न करायचे, त्यासाठी डाएट कोणता, एक्सरसाइज कोणती, कोणत्या कोणत्या ॲक्टिव्हिटीज करायला पाहिजे. त्यानंतर प्रेग्नन्सी दरम्यान येणाऱ्या असंख्य शंका, ज्याच्यामध्ये प्री प्रेग्नन्सी प्लॅनिंग, लेबरची तयारी, ब्रेस्ट फिडिंग अशा असंख्य गोष्टींबद्दल जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही आजच Vatsalya Garbhsanskar केंद्राला नक्की संपर्क करा. पुढे तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची झोप. कारण तुमची झोप ही फक्त तुमच्यासाठीच नाही तर तुमच्या गर्भातल्या बाळासाठी सुद्धा हिलिंगचं काम करत असते. जेव्हा तुम्ही झोपतात तेव्हा शरीरातील ग्रोथ हार्मोनचं प्रमाण वाढतं आणि ते चांगल्या प्रकारे कामही करतं. त्यानंतर प्लासेंटल ब्लड फ्लो वाढतो, त्यानंतर स्ट्रेस हार्मोन रिसेट होतात. शिवाय आईकडून बाळाकडे पोषक तत्व खूप सहजपणे ट्रान्सफर होतात. तुमची झोप जर व्यवस्थित नसेल, पुरेशी नसेल तर ह्या सगळ्या गोष्टींचा उलट परिणाम दिसून येतो. स्ट्रेस हार्मोनचं शरीरातलं प्रमाण वाढतं, स्ट्रेस हार्मोन वाढले की शरीरामध्ये इन्फ्लमेशन वाढतं आणि वाढलेलं इन्फ्लमेशन हे बाळाच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी अजिबातच योग्य नाही. त्यामुळे पूर्ण प्रेग्नन्सीच्या काळात आपल्या झोपेला प्रायोरिटी देणं, त्यासाठी डाव्या कुशीवर झोपणं, कम्फर्टसाठी प्रेग्नन्सी पिलो यूज करणं आणि सर्वात महत्त्वाचं शक्य तितक्या लवकर झोपायला जाणं, पुरेशी विश्रांती घेणं इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्ट्रेस. तुम्ही जे सतत भावनिक होतात, सतत इमोशनल होतात, याचा डायरेक्ट परिणाम तुमच्या बाळाच्या नर्वस सिस्टीमवरती होत असतो. थोडाफार स्ट्रेस हा प्रत्येकाला असतो. मी तर म्हणते की स्ट्रेस हा जीवनाचा एक भाग आहे. मात्र सतत नाराज राहणं, सतत दुःखी राहणं, सतत ताणतणावाखाली राहणं यामुळे तुमच्या शरीरामध्ये जे कॉर्टिसोल हार्मोन आहे त्याचं प्रमाण वाढतं. आईच्या शरीरातलं वाढलेलं हे जे कॉर्टिसोल हार्मोन आहे हे प्लासेंटा क्रॉस करून बाळाकडे जातं आणि बाळामध्ये हे स्ट्रेस हार्मोन इमोशनल रेग्युलेशन, बाळाचा स्वभाव, बाळाचा स्लीप पॅटर्न या सगळ्या गोष्टींना अफेक्ट करतं. दोन हजार एकोणावीस साली झालेल्या एका स्टडीनुसार जी आई सतत थ्रू आउट प्रेग्नन्सी मॅटर्नल स्ट्रेसमध्ये असते तिच्या बाळाची ब्रेन डेव्हलपमेंट आणि नॉर्मल हॅपी हेल्दी आईच्या बाळाची ब्रेन डेव्हलपमेंट याच्यामध्ये कमालीचा डिफरन्स दिसून आलेला आहे. म्हणून स्ट्रेसमधून ओव्हरकम करण्यासाठी तुम्ही डीप ब्रिदिंग असेल, त्यानंतर योगा असेल किंवा जवळच्या व्यक्तीसोबत केलेलं संभाषण असेल, ह्या टेक्निक्स वापरू शकतात. त्यानंतर पाचवी गोष्ट म्हणजे रीडिंग करणं, गाणे ऐकणं, छोटे छोटे पझल सॉल्व्ह करणं, चांगल्या गोष्टींवरती डिस्कशन करणं, गप्पा मारणं, या सगळ्या गोष्टींचा सुद्धा बाळाच्या ब्रेन डेव्हलप डेव्हलपमेंटवरती चांगला परिणाम दिसून येतो. साधारणतः पंचवीस आठवड्यांपर्यंत बाळाची ऐकण्याची क्षमता विकसित झालेली असते. ते जे ऐकतात त्या गोष्टी ते आत्मसात करतात, शिकतात. त्यामुळे रिपीटेड स्टोरीज असतील, रिपीटेड गाणे असतील, त्यानंतर आई बाबांचा आवाज असेल, हे जर तुम्ही प्रेग्नन्सीमध्ये बाळाला ऐकवत असाल तर जन्मानंतर त्या आवाजाला बाळ पॉझिटिव्ह रिस्पॉन्स करतं. ब्रेन डेव्हलपमेंटवरती निगेटिव्ह परिणाम करणाऱ्या गोष्टींमध्ये अल्कोहोल, स्मोकिंग, ओमेगा थ्रीचं सेवन न करणे, अनकंट्रोल डायबिटीज, पुरेशी झोप न घेणे, हाय कॅफेन इंटेक या सगळ्यांचा निगेटिव्ह परिणाम होतो. D H A, antioxidant, iron, hydration, light exercise यामुळे प्लासेंटा चांगलं काम करतं. आणि लक्षात ठेवा, healthy placenta is equal to healthy baby. आणि शेवटी एक कॉन्फिडंट आई जी स्वतः आनंदी आहे ती स्वतःच तिच्या बाळाच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी पुरेसं पोषक वातावरण निर्माण करत असते. त्यामुळे stay happy, stay healthy, stay confident.